आजचे लाडू खूप स्पेशल आहेत कारण त्यामध्ये मी हळीव घातलेला आहे, खूप हेल्दी आहेत. थंडीचे दिवस चालू आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपली डायजेस्ट सिस्टीम पण खूप स्ट्रॉंग असते. त्यामध्ये जड आपण ड्रायफ्रुट्स वगैरे जरी खाल्ले तर इझिली पचतात आणि बाहेर खूप थंडी असते, अंगात उष्णता निर्माण करणारे पदार्थ पण खायचे असतात. त्यासाठी खूप ट्रॅडिशनल असा एक पदार्थ आज मी घेऊन आले आहे, तो करायचा आहे. त्यासाठी मी खारीक घेतलेले आहे अर्धा किलो. खारीकच्या बिया काढल्या आणि बारीक तुकडे करून ओव्हनला भाजून घेतलेला आहे. खूप कुरकुरीत छान भाजलेला आहे, खूप सुंदर असं भाजलेलं आहे. तर खोबरं पण मी बारीक तुकडे केलेत आणि ओव्हनला भाजलेलं आहे. अगदी छान भाजते ओव्ह ओव्हनला, अगदी सोनेरी होऊपर्यंत भाजले, बघू शकता तुम्ही, खूप छान भाजलेलं आहे. आता गूळ एक किलो घेतलेला आहे मी, बारीक किसून घेतला आहे. दोनशे ग्राम बदाम, दोनशे ग्राम काजू, पन्नास ग्राम तीळ आणि शंभर ग्राम मी हळीव घेतलेलं आहे. हळी हळीव आपल्या श शरीरासाठी, हाडांसाठी खूप चांगलं असतं, कॅल्शियम भरपूर आहे, हिमोग्लोबिन वाढतं म्हणून हळीव घेतलेलं आहे. आणि दोनशे ग्राम मी डिंक घेतलेला आहे, खसखस घेतलेला आहे दोन चमचे आणि जायफळचा तुकडा एक घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य मी तुपामध्ये भाजणार आहे. खारीक आणि खोबरं नाही भाजणार कारण ऑलरेडी मी ओव्हनला भाजून घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी तुपामध्ये भाजणार, डिंक तळून घेणार तुपात. आता मी हळीव भाजून घेते, कोरडीच भाजायची आहे हळीव. आता ही हळीव आपली भाजून तयार आहे. हळीव भाजल्यानंतर त्याचा थोडासा कलर बदलतो, कलर बदलला की हळीव समजायचं की हळीव भाजलेले आहे. आता हे काढून घेऊया. हे डिंक असा तुपात आता मी तळून घेतला सगळा, असा फुलला पाहिजे डिंक छानसा. हा डिंक सगळा तळून झालाय, चांगला फुललाय डिंक. डिंक चांगला फुलला की हातानं सुद्धा मॅश होतो. आता हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा, तुम्ही मॅशरनं सुद्धा मॅश करू शकता, अगदी हातानं सुद्धा मॅश होतो चांगला फुलला की, बघू शकता. आता त्याच तुपात मी काजू भाजून घेणार आहे. आता हे काजू भाजून झालेला आहे, काढून घेऊया. हे सो असं सोनेरी होईपर्यंत भाजून घेतला मी. कढईमध्ये थोडंसं तूप आहे अजून, त्यामध्ये मी बदाम भाजून घेते.
आता हे बदाम आपले भाजून झाले. अगदी मिनिटभर भाजायचं आहे, जास्त वेळ नाही भाजायचं. त्याची वरची स्किन थोडीशी कलर बदलला की ते काढून घ्यायचं. आता हे कढई गरम आहे, त्यात मी खसखस आणि तीळ एकत्र भाजून घेते. हे सुद्धा अगदी मिनिटभरच भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं, काढून घेऊया. आता हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. आधी सुरुवातीला मी हळीव बारीक करून घेते. खूप काही बारीक नाही करायचं, सगळ्यांचे फक्त भरड काढायचे आहे. मोठं मोठं असं बारीक करून घ्यायचंय. आता हे मी हळीव भर बारीक करून घेते. हे सगळं जिन्नस मी मिक्सरला बारीक करून घेतले. खारीक, खोबरं, बदाम, काजू, हळीव, तीळ, खसखस हे सगळं मी बारीक करून घेतले. भरड अशी पूड केली, अगदी बारीक फाईन पेस्ट नाही, अशी भरड करून घेतलेली आहे. हे आता हे परातीत काढून घेऊया. आता हे परातीत काढून घेते. आता ह्यासाठी गुळाचा पाक करूया. आता आपल्या लाडवाची लास्ट स्टेप आपण बघणार आहोत. कढईमध्ये मी तीन चार चमचे तूप घेतलंय आणि त्यामध्ये किसलेला गूळ घालणार आहे एक किलो. गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी पण घातलेलं आहे मी, अगदी अर्धा असा कप असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि गूळ नुसता विरघळून घ्यायचा आहे. जास्त त्याचा पाक नाही करायचा, फक्त विरघळला की हा पाक आपला तयार. आता गूळ चांगला विरघळला आहे, थोडंसंच त्यामध्ये कण राहिलेले आहेत, तेही विरघळून घेऊया. अगदी दोन ते तीनच मिनटं गॅसवर ठेवून हा विरघळून घ्यायचा आहे. त्याचा अजिबात पाक करायचा नाही. गूळ गूळ विरघळला की हा आपल्या मिश्रणामध्ये घालायला तयार. पाक ह्या मिश्रणात घालून घेऊया आणि सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया त्यामध्ये पाकात. हे सगळं मिश्रण मिक्स झालंय चांगलं, पाक त्यामध्ये चांगला मिक्स झालाय, अजूनही गरम आहे. आता थोडं थंड झालं की ह्याचे लाडू बांधून घेणार आहे मी. हे थंड करून घेऊया.
आता हे थंड झालं मिश्रण, असे लाडू बांधून घेतले. किती छान लाडू तयार झाला आहे बघा, खूप छान लाडू तयार आहे. खोबरं आहे, खारीक आहे, हे सगळं बारीक करून घेतल्यामुळं अगदी मऊसूत लाडू तयार होतो. तोंडात असं चरबट लागत नाही बारीक पूड केल्यामुळं, आणि अगदी म्हाताऱ्या माणसाला खाता येतो, लहान मुलांना खाता येतो, असा सुंदर लाडू तयार होतो. आता हे आपले लाडू सगळे करून तयार आहेत. खूप छान आणि सुंदर लाडू झालेत, खूप टेस्टी आणि हेल्दी लाडू आहेत. तुम्ही अवश्य करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा लाडू करताना काही अडचणी निश्चित येतात. समजा अगदी मिश्रण कोरडं पडलं तर काय करायचं? मोस्टली गुळाचा पाक पुढे गेला तर कोरडं पडू शकतं, पण काही घाबरायचं नाही. त्या मिश्रणात थोडंसं गरम पाणी घालायचं. समजा एक अगदी चमच्यानं घाला, दोन तीन चमचे असं चमच्याने गरम पाणी घालायचं लागेल तसं, आणि हलवून घ्यायचं. परत ते मिश्रण गरम करायचं आणि लाडू बांधायचं. खूप छान लाडू तयार होतात.